धरण दिवस सगळं जागेवर राहतं. दोन शब्द गोड बोलले तेच
झुंड भेटली ना तेव्हा आम्ही व्हिडिओ करून तुम्हाला दाखव.
मी काय आराम करणार नाहीये, रविवार असो का सोमवार असो. बघा चिकन दाखवा,
ते खूप आहे, जास्त आहे, डोंगर पण आहे.
लाख लाख रुपये घेतात फोटो व्हिडिओ काढायचे.
मग मग
आपलं हे घरात आहे ते दाखवते आपण बस.
एकच टॉपिक असतो, शेत कधी शेती कधी विकते.
काम आहे. नमस्कार मित्रांनो, सकाळ झाली, रात्र झाली, म्हणजे रात्र आहे आता, दुपार पण झाली. आईला बघा कोण भेटायला आले. आई होती ऍडमिट आणि आईला भेटायला मावशी आली आहे.
हे
माझी मावशी आणि यांची मावशी,
ही यांची मावशी,
माझी मावशी त्या ना
हा हा, आणि ही त्यांची मावशी आहे.
हाय, हे माझ्या बहिणीच्या मुली ना मला भेटायला आल्या, माझी तब्येत बरी नाही होती म्हणून दवाखान्यात.
लगेच माझ्या खोड्याला लावल्या एवढ्या.
हा? अला, आता भाज्या आणल्या तर बसल्या तर खुडायला लागल्या.
नाही, आम्ही आलो तर खुश झालो.
हा, मला मनात एकदम आनंद झाला मला बघायला आले तर.
पण माझ्या पुढे
माणसाला काही नको, धरण दिवस सगळं जागेवर राहतं. दोन शब्द गोड बोलले तेच माणसाला एकदम मन भरून येतं. दुसरं काहीच नको बाबा, ते सुखी राहो त्यांचे पोरं.
ती मोठी मावशी सगळ्यात
हा, हे माझ्या पोर
त्या मोठ्या मावशी आहे, मग या दोन नंबरचे आहे का?
त्यांच्यानंतर ते हा
या दोन नंबरची मावशी आहे.
आई कर ग, आई कर.
ऐका ना मावशी,
नाही तर नंदो
केलं मी ना.
जय भीम.
जय जय भीम. अक्का सगळे सगळे भाज्या खुडायला लागले.
अरे मम्मी इथं
मी इथं बसले.
सीमा पीस आहे ग.
सीमा पीस, सीमा पीस
पिसणे मी मनुष्यच आहे मी.
व्हायरल झाली ती बाई, लय व्हायरल झाली ती, सगळे लोक विचारतात तिला. आका बघा, आका आज मच्छीला नाही गेली शेंगा.
शेंगा कुठे आहे?
आराम करते मी.
आकाच्या बहिणी आल्या ना.
बाजार जावं लागतं ना.
आता नाही दिसत आहे फुल त्याचं, आता दिसती फुल.
हा दिसत आका कशी दिसती? आकाचे केस, आकाचे केसच वेगळे.
आता तरी बरं आहे, पहिलं तर झोंबाला पडायचं तिचं.
तू केस आता ना.
हाय, आज घरी, आज सुट्टी आहे.
सोमवार आहे आज, सोमवार.
हा, माझ्या बहिणी आल्यात ना मोठ्या, आई आजारी होती बघायला, तर मग आल्या भेटायला.
हम्म.
मग आज घरीच आहे आम्ही.
हम्म.
त्यांना म्हटलं राहा आता उद्या जा, तर ऐकत नाही, तरी पण थांबवू आम्ही नक्की रिटर्न घेऊ.
हळूहळू थांब थांब करून.
थांब थांब करून बारा वाजवू.
हा
मग बाकी सगळे बरे आहेत ना? या तुम्ही पण जेवायला. दुपारी बनवली होती सकला, आता बनवू चिकन, या जेवायला.
ठीक आहे.
ह्या कमी आहे, खूप बहिणी आहे. एक वेळा झुंड भेटली ना तेव्हा आम्ही व्हिडिओ करून तुम्हाला दाखव.
आरामध्ये जीवन.
झुंड भेटली, झुंड. बाहेरच्यांची गरजच नाही पडत, सगळे घरचे.
आता लहान करून टाकलं.
करते ना मावशी.
हा.
नाही रे.
हे बघा नऊ वाजलेत, नऊ. मम्मी भाजी बनवते, भाजी. आता चपाती पण टाकली आहे. हे भाजी. ही काय आराम करणार नाहीये, रविवार असो का सोमवार असो. बघा चिकन दाखवा, तेल बघा तेल.
मागच्या वर्षी दिला तिला
आणि इथं हे आजी लोकांची, आजी आणि मावशी चालू आहे,
लाईट लावा ना.
व्हिडिओ काढ.
जमीन चालली, जमीन एक एक करोडाची.
तोंडापुरा जमीन आहे.
मोठे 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 बिझनेसमॅन लोक बसलेत. मावशी ते काय हायचं डोंगर ते काय?
शेती, पांढरी शेती, पांढरी शेती.
आईचं डोंगर शेती कुठं आहे?
अरे याची तर डोंगरावर आहे.
अरे हा येतेच ना,
हे बघा ताई, गडे.
हा, ते खूप आहे, जास्त आहे, डोंगर पण आहे. हो, चांगले आहे.
आणि मागच्या वर्षी
पण मग कोणी नाही, आम्ही सहा जण आहे, सहा इशे, पण कोणी नाही आहे. दोन बहिणी वारल्या, एक भाऊ वारला.
काय ती मावशी तिच्यावर दाखवायची.
एकदम रिच लोक आहे ते, रिच.
त्यांना त्यांना पाहू दे आणि त्यांना विचार.
बाकी लोक बाहेर आले पण काय बोलतो.
हा, त्यांचं बघ, त्यांना पाहू दे.
एकदम कवाची त्यांची गप्पा चालू आहे, म्हणून आपण काही व्हिडिओ काढला नाही, डिस्टर्ब केला नाही. चांगली गप्पा चालू आहे, खूप दिवसांनी भेटलेली आहे. मावशी पण बघतो ना मावशी
हा, बघते ना व्हिडिओ बघते.
काय कर
व्हिडिओ बघते, मावशी पण बघते व्हिडिओ.
हा, मी पण बघते. मला लेकरांना पाहिलं म्हणजे मम्मी येडी झाली.
नाही चांगलं आठवण राहते ना, आहे की नाही?
हा, ते तर आहे म्हणा.
आता एवढे मोठे मोठे खर्च करतात लग्नासाठी, लाख लाख रुपये व्हिडिओ काढायचे, लाख लाख रुपये घेतात फोटो व्हिडिओ काढायचे.
मग मग मग
आपलं हे घरात आहे ते दाखवते आपण बस. खास आईसाठी एकदम भेटायला आले आणि भेटलं, एकदम मजा आली.
त्यांचा टॉपिक येऊन शेतीवर होता.
शेतीवर जायचं यांचा टॉपिक.
आमच्या घरामध्ये परंपरा, चाहे लग्न असो या मैत असो या कुणी आजारी पडलं, एकच टॉपिक असतो, शेत कधी शेती कधी विकते. बाकी काहीच नसतं.
शेती
त्यांनी बघू दे.
मेन म्हणजे शेती फसलेली आहे
त्यांचं म्हणजे त्या या करायसाठी.
पूर्ण. त्यांचं फॅमिली स्टोरी ते स्वतः आपण गप्पा गप्प चालू असते, नंतर शेतीवर येते लास्ट टॉपिक. मस्त. आता काय बघ, काय बनवलं तुम्ही?
आहे तर काय सोडायचं?
सगळे भांडे तरी कमीच आहे. काय बघ
काकड्या किकडे काय काढलं कांदे काकड्या नींबू.
बरीच काय पातील का काय आहे? अरे बाब, कधी आणले
काल वेळेत आणलं सगळं.
बाबा? साबणाने आणले भांडे साबण.
संपलाय, संपला.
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 बरं झालं संपला.
संपला पण आता त्याच्यानंतर काय
घ्या, दहा वाजले दहा. आणि मावशी ते आता जेवतात सगळे बघा.
मावशी आली.
ही मावशी आली धंदा करून, पुरा माल संपून आली.
या जेवायला चिकन बनवलंय.
पूजा.
बघा, मावशी पण जेवण करते.
चिकन बनवायला चिकन बनवायला मच्छी फ्राय,
मच्छी फ्राय.
मेथीची भाजी.
या खायला.
खायला या, या जेवायला या मस्त की. काय काय
हा हा, जेवायला या.
आई आई रसा घे चिकनचा.
मेथीच नाही.
चिकन नाही घेत का?
नाही नाही, चिकन नाही, मेथीची भाजी बनवली.
मेथीची भाजी.
हा, चपाती पण आहे.
ए, तू घे ना.
या तुम्ही पण जेवायला. पांडा म्हणतोय व्हिडिओ मध्ये, मी पण येऊ का जेवायला?
हा.
पुढे पाडणार.
आता आला होता, युट्यूबवर मेसेज टाकला होता.
हा, संपलं म्हणा, संपलं.
हा,
संपलं नाही जेवण आमच्या घरचं, गरिबांच्या घरचं जेवण संपलं.
आमची बदी पण जेवते. ए बदे, बोल ना बदे, जेवायला ये बोल बदे.
आळू.
ये.
हे बाय, उदाहरण आहे, आपण चपात्या खात्या, जाडच आहे.
मम्मीनी भाजी वाढली तर बघा तेल कसं आहे.
तू पण चपाती खाते, जाडच आहे. असं काही नाही, शरीराला जसं लागतं तसं.
हम्म, खोकला वाढायचं काम आहे. याच्याने खोकला येईन का जाईल खोकला?
कशाचा येतो खा, टाका त्याच्यात भात थोडा.
सगळे जेवतात आहे, मस्त बर भारी वाटतंय.
या तुम्ही पण जेवायला. तुम्ही पण एक दिवस असेच आपण असंच जेवू जरा.
आणि खूप मोठं कुटुंब आहे, अजून तुम्ही पण कुटुंब होईल सोबत.
हो माय, हे खा. मला पण चपातीच आवडतो.
बाय.
हा, टाक.